ज्या पद्धतीने नुकसान होतंय हे काय आम्ही सहन करणार नाही दुसरी गोष्ट हे पाणी वाटपाच्या ज्या पट्ट्या आपण काढल्या त्या तातडीने रद्द केल्या पाहिजे जोपर्यंत पाणी वाटपाचं धोरण पाणी वाटपाचं धोरण ताऱ्या पीडियन हे सगळे काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तो पाणी वाटपाच्या कुठले पट्ट्या आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो पण ते ग्रामपंचायतीने ते भरायचे नाही या पद्धतीने तुम्हाला सगळ्या सूचना देण्यासाठी आज आम्ही आलेलो आहे हे तुम्हाला जसं आता संपत रावोगरे सांगितलं तसं तुम्हाला जाणीव करून द्यायला आम्ही आलेलो आहे परंतु जाणीवच्या पुढची पायरी सुद्धा आम्हाला येते आमचं जन्मच आंदोलनातून झालेला आहे त्याच्यामुळं हे ते काय अवघड काम नाही माझ्यावर आझाद मैदान पोलीस स्टेशनला पण केस आहे आणि दिल्लीच्या आंदोलनाच्या पण केस आहे सगळीकडे केस आहे मला त्या आंदोलनाची अजिबात भीती वाटत नाही माझा जन्मच आंदोलनातून झालेला आहे आणि आता जर तुम्हाला सांगतो की तुम्ही जर ऐकलं नाही आणि जर जे जे आता जे ठरले ते तुम्ही आता आम्हाला सांगायचं सा। आणि ते त्या पद्धतीने झालं पाहिजे नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करणार आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणालाही सहानुभूतीपूर्वक आज आम्ही तुम्हाला अत्यंत सहानुभूतीपूर्वक सांगतोय काही गोष्टी तुमच्या हातात असतील नसतील ते, ते सगळं तुम्ही करा वरिष्ठांशी चर्चा करा कोणाशी चर्चा करा किती करा परंतु आम्ही पंधरा दिवसाची वेळ तुम्हाला देतोय या पंधरा दिवसात सगळे प्रश्न मार्गी लागले पाहिजे आणि ऍक्शन लगेच आजच्या क्षणाला आजच चालू झाली पाहिजे पंधरा दिवस सांगायचं नाही आजपासून तुमची ऍक्शन चालू झाली पाहिजे तीन दिवसात सर्वे झाला पाहिजे पंधरा दिवसापर्यंत काम चालू झाले पाहिजे पीडीएनच्या दवाखान्यात गेल्यावर कोणी कोणाचं नाही दवाखान्यात गेल्यावर काय नाही इतकी अवस्था वाईट झालेली आहे आणि म्हणून या रस्त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही केलं पाहिजे पीडीएनची जी योजना आहे त्याच्या बाबतीत तुम्ही तातडीने शेतकऱ्याला माहिती दिली पाहिजे कोण कमांड मध्ये कोण नॉन कमांड मध्ये कोणाला नॉन कमांड वाल्यांची काय व्यवस्था तुम्ही करणार आहे हे पण तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे ज्याच्या शेतामध्ये नाही तर पाठ जाईल आणि विशेष करून मला तुमच्या इकडे तळेगाव तर अशी परिस्थिती आहे पाठ तुमच्या तिथून जाणार पण तुम्हाला पाणी फक्त पाहायचं आणि त्यासाठी आमच्याकडे आहे योजना आम्ही केलं होतं तो तो थोराज साहेबांनी त्याच्या डोकं लावलेलं आहे काय करायचं आम्हाला तुमच्या तोंडून आहे का तुम्ही काय करणार आहे आमच्याकडे पर्याय आहे पण आम्ही तो, तो पर्याय सांगणार नाही तुम्ही आम्हाला सांगा कोणत्या शेतकऱ्याला पाणी भेटणार कोणाला भेटणार नाही याची वस्तुस्थिती करून दिली पाहिजे दुसरा महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये असा आहे की हे जे सूचना फलक आणि त्या कॅनॉलचे आता तुम्हाला सांगतो कॅनल वरचे ते पूल केलेत ना तुम्ही इतकी थर्ड क्वालिटी आहे पुलावर एक फूट पाणी कसं साचू शकतो कॉन्क्रीटचा पूल आहे ना त्याला काही स्लो बीप काय आहे का नाही एक फूट पाणी त्याला तुम्ही त्याला पाणी वाहून जायला तुम्ही पाईप पण नाही टाकला पाणी पुलावर साठतय म्हणजे किती मोठा इंजिनिअरिंग फॉल्ट आहे तुमचा तुम्ही त्याला पाईप ड्रेनेज तर द्यायला पाहिजे होत पाणी ठीक आहे पाणी जास्त पाऊस झाला पाणी वाहून झाले पाईप तर टाका मुळात तुम्ही लेवल केली नाही लेवल करायलाच पाहिजे होती आणि नसल केली तर अजूनही त्याला काही एक लेअर करून काय ये करता येत असं लेवल करून एक बाजूला उतार करून ते पाणी कसं परत पाटातच जाईल पाणी येते वाया नाही गेलं पाहिजे दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे रस्त्यांचे कामं तुम्ही किती दिवसात चालू करणार ते माहिती पाहिजे कॉन्क्रीटचे पूल लोखंडी पूल जे आहेत त्याचे सुरक्षतेचा तुम्ही तातडीने व्यवस्था केली पाहिजे त्यासाठी तुमचे लोक जे आहेत तुमचे लोक तातडीने त्यांनी तातडीने पुढच्या तीन दिवसामध्ये सर्वे केला पाहिजे रस कुठं रस्त्याची अडचण आहे कुठं पुलाची अडचण आहे कुठं पडायची भीती आहे कुठं स्लोप जास्त आहे कमी आहे जे काय करायचे ना दुरुस्त आहे संगमनेर तालुक्यामध्ये फिरत असताना अनेक जे प्रश्न शेतकऱ्यांचे आहे ते मला या ठिकाणी जाणवले आणि जलसंपदा विभागाशी निगडीत जे प्रश्न आहेत त्या संदर्भात आज सगळ्या शेतकऱ्यांचं आणि त्या त्या गावच्या लोकप्रतिनिधींचं एक शिष्टमंडळ या ठिकाणी आम्ही घेऊन निवेदन देण्यासाठी आलो होतो खर तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निळवंडे धरण हे एक ऐतिहासिक धरण आहे तीन वेळा भूमिपूजन झालं होतं या धरणाचं आणि साठ सालापासून लोक ऐकत होते का धरण होणार धरण होणार धरण होणार पिढ्याना पिढ्या परंतु धरण होत नव्हतं एकोणीसशे नव्याण्णव साली बाळासाहेब थोरात पहिल्यांदा पाटबंदर राज्यमंत्री झाले आणि धरणाच्या कामाला खऱ्या अर्थाने वेग आला आणि तिथून पुढे आपण पाहिलं की ते धरण पूर्ण झालं त्याच्यानंतर धरण पूर्ण झाल्यानंतर पाटाचे कामं करून हे पाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पोचवणं वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये पोहोचवणं हे गरजेचं होतं त्याप्रमाणे एक उजवा कालवा एक डावा कालवा हे दोन्ही कालव्यांचे कामं झाले आता कालव्यांच्या नंतर ते शेतकऱ्याच्या शिवारापर्यंत पाणी गेलं पाहिजे यासाठी बाळासाहेब थोरात साहेब असतील मागच्या मागच्या एक दीड वर्षापूर्वी त्यांनी मध्य प्रदेशमध्ये जाऊन एक अद्याव अद्यावत अशी एक सिस्टीम आहे त्याला स्काडा म्हणतात इंग्लिशमध्ये त्या स्काडा सिस्टीमप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये ऑटोमॅटिक वर मोबाईलच्या वर पाणी जाईल अशा पद्धतीची प्रत्येक आठ हेक्टरच्या मागे एक पाण्याचं कनेक्शन आणि तिथून पुढे शेतकऱ्यांनी आपापलं कनेक्शन घ्यायचं अशा पद्धतीची एक सिस्टीम साहेबांनी पाहिली तत्कालीन जे जलसंपदा मंत्री होते फडणवीस साहेब त्यांना विनंती केली की अशा पद्धतीचंच आम्हाला नियोजन द्या त्याचं एक हजार कोटी रुपयाचं टेंडर झालं ते काम चालू झालेलं आहे मात्र ते काम आज आमच्या भागात चालूच नाहीये ते काम कुठं चालू आहे आम्हाला माहित नाही आम्ही सहज माहिती घेतली असता कळलं की त्या हजार कोटी रुपयापैकी दीडशे कोटी रुपयाचं पेमेंट पण ठेकेदारांना झालेलं आहे मग नेमकं ते काम कुठं चालू आहे हा खऱ्या अर्थाने खूप मोठा प्रश्न आहे आणि म्हणून हे जोपर्यंत शेतकऱ्याच्या शिवारात पाणी जात नाही आणि कोणत्या शेतकऱ्याला पाणी भेटणार आहे कोणाला भेटणार नाही हे शेतकऱ्यांना अद्यापर्यंत माहीत नाही नॉन कमांड मध्ये कोण आहे कमांड मध्ये कोण आहे हे लोकांना माहिती नाही फक्त पाटाचं पाणी आमच्या गावात आले म्हणून प्रत्येकाला असं वाटतं की ते मला भेटणार आहे परंतु ती वस्तुस्थिती तशी नाही आणि म्हणून जलसंपदा विभागाने ते स्पष्टीकरण दिलं पाहिजे त्या पंधरा दिवसात त्याला मान्यता मिळालेली आहे आता पंधरा दिवसात त्याची त्यांनी सगळीकडे जनजागृती केली पाहिजे लोकांना माहिती दिली पाहिजे कोण पाण्यामध्ये पाण्याखाली येणार कोण येणार नाही ते ओलिता खाली कोण येणार ही माहिती त्यांनी दिली पाहिजे अशी त्यांना आम्ही आज सूचना केलेली आहे सव्वीस जुलैला अकोले इथे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी यांची बैठक घेऊन यांना स्पष्ट सूचना दिल्या होत्या की रस्त्यांचे काम देखील करा पण आजपर्यंत त्या रस्त्यावर एक मुरुम सुद्धा टाकण्यात आलेले नाही आणि म्हणून त्याची देखील आठवण त्यांना आम्ही करून देण्यासाठी इथं आलेलो आहे तर तुम्हाला रस्त्यांचे काम करायला सांगितलेले आहेत त्याचं मध्ये नियोजन आहे त्याचे निधी आहे आज गुडघ्या एवढे खड्डे झाले माणसं एवढे खड्डे झालेले आहेत पेशंट येऊ शकत नाही गरोदार महिला येऊ शकत नाही दूध घालायला माणसं डेअरीवर पोहोचू शकत नाही दळणवळणाची पूर्ण त्या ठिकाणी तारांबळ या पूर्ण पाटाच्या क्षेत्रामध्ये उडालेली आहे तर हे सुद्धा काम तातडीने ता चालू झाले पाहिजे अनेक ठिकाणी लोखंडी पूल केलेत त्या पुलांहून माणसं पडतील लहान मुलं पडतील त्याला त्याला कुठं सिक्युरिटी नाही सेफ्टी नाही ती सिक्युरिटी आणि सेफ्टी देखील त्यांनी तातडीने केली पाहिजे ज्या ठिकाणी अजून लोखंडी पूल करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी लोखंडी पूल केले पाहिजे अशा पद्धतीच्या विविध मागण्या घेऊन आज आम्ही जलसंपदा अधिकाऱ्यांकडे सगळे ग्रामस्थ आणि सगळे या भागातले लोकप्रतिनिधी आलो होतो आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे की तीन दिवसात त्यांनी या सगळ्या भागाचा सर्व्हे केला पाहिजे आणि कुठं कुठं अडचणी आहेत त्याच्यानुसार त्यांच्या स्तरावर जे शक्य आहे ते काम त्यांनी करावे जे त्यांच्या स्तरावर नसेल त्यांनी वरिष्ठांकडे पाठवावं पंधरा दिवसामध्ये पुढच्या कोणाला पाणी भेटणार आहे पाईपलाईन मधून कोणाला मिळणार नाहीये त्याची माहिती गावागाव जाऊन त्यांनी दिली पाहिजे अशा सगळ्या पद्धतीचे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे त्याचबरोबर त्यांनी अनेक ग्रामपंचायतींना पाणीपट्ट्या दिलेल्या आहेत आणि अनाधिकृतपणे अशा पाणीपट्ट्या दिल्या त्याला विरोध आम्ही सगळ्यांनी केलेला आहे त्या पाणीपट्ट्या भरू नये अशा ग्रामपंचायतींना मी आवाहन केलेलं आहे त्या संदर्भात ते देखील वरिष्ठांकडे मागणी करतील आणि त्या पाणी पट्ट्या देखील माफ कशा करा कराव्या लागतील दृष्टीने जलसंपदा विभाग निर्णय निश्चितपणाने घेईल अशा अनेक प्रश्नांसंदर्भात आज या ठिकाणी आम्ही सगळेजण आलो होतो जनसंपदा अधिकाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे की के पुढच्या एक आठ पंधरा दिवसात हे सगळे प्रश्न मार्गी लागतील आम्ही त्यांची वाट पाहू आणि हे जर झालं नाही तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन हे सगळे युवक मंडळी ज्या भागातले आहेत तरुण मंडळी शेतकरी हे करतील आणि त्याला पूर्ण जबाबदार हे जलसंपदा विभागाचे इथले अधिकारी असतील असं मला या निमित्ताने सांगायचे निपक्ष रोख तसेच सामाजिक आर्थिक राजकीय शैक्षणिक धार्मिक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद